चला कोणता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो त्याचं तु उत्तर तुम्हाला नाही मध्ये नाही देणार तुम्ही जर नाही हो म्हटलं तर तुम्ही गेम हारसाल तुम्हाला मला पाच हजार रुपये द्यायला लागतील पण जर तुम्ही ना हो म्हटलं तर मी गेम हारीन मग मी तुम्हाला पाच हजार रुपये देईन हा तर खूपच सोपा गेम आहे सोपा गेम आहे की नाही मग सुरू करू प्रश्न हा आहे की मी तुमच्या अरे मी गेम हारली आता मला तुम्हाला पाच हजार रुपये द्यायला लागतात ठीक आहे मी तुझ्या पाकिटातले दहा हजार रुपये घेऊन पाच हजार रुपये